एक मिनिट हा, एक या साईडला एक.
राहील अशी बंधनकारक नोटीस दिलेली आहे. माझी आपणास विनंती आहे की असा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असंच काम सनदशीर मार्गाने आमचं आंदोलन चालू आहे. आमच्यावरती आंदोलन संपल्यानंतरही काही गुन्हे दाखल.
थांबा थांबा थांबा.
आज राज्याचं शिष्टमंडळ भेटायला येत आहे, कोण कोण येणार आहे?
गेले सहा दिवसापासून या राज्यातल्या विविध भागातील आमचे उपोषणकर्ते ना नेता ना पक्ष, धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी हेच लक्ष हे ब्रीद घेऊन या ठिकाणी पंढरपूरच्या टिळक स्मारक मैदानावरती या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि या अमर उपोषण आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. रात्रीच मुख्यमंत्री महोदय आमचे उपोषणकर्ते दीपकभाऊ बोराडे बोराडे यांच्याबरोबर फोनवरती त्यांनी चर्चा केली. काल पण या ठिकाणी आमच्या समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, आमदार माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे असतील, यांची उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्याबरोबर चर्चा झाली. या ठिकाणी आज या ठिकाणी या सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री शंभूराज देसाई, मंत्री अतुल सावे साहेब, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे साहेब हे आमच्या सर्व उपोषणकर्ते आणि कोर कमिटीला या ठिकाणी आज भेट द्यायला येणार आहेत. मला आपल्या माध्यमातून या मायबाप सरकारला एकच विनंती करायची आहे की गेल्या सत्तर वर्षापासून माझा धनगर समाज अभिप्रेत अस डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असणारं धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न या मंत्री महोदयांनी तात्काळ संपवावा आणि माझ्या सर्वसामान्य गावगाड्यात राहणाऱ्या धनगर बांधवांना, दोन कोटी धनगर बांधवांना जमातींना या ठिकाणी एस टीचा दाखला द्यावा, एवढीच विनंती या ठिकाणी या निमित्ताने मी करतो.